तर नमस्कार मित्रांनो, आता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आली आहे आणि त्या अनुषंगाने इथे जर आपल्याला बोर्डाच्या प्रश्नपत्रिका जर तुम्हाला डाउनलोड करायच्या असेल, कारण आता पूर्वपरीक्षा आपली जवळ आलेली आहे, तर पूर्वपरीक्षेच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करत असताना काळजी घ्यायची इम्पॉर्टंट. तर इथे सगळ्यात अगोदर आपण जुन्या प्रश्नपत्रिका असं या ठिकाणी टाईप करूया. जुन्या प्रश्नपत्रिका गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे आणि टाईप केल्यानंतर इथे बघा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपर इथे आपण क्लिक करूयात. इथे ही वेबसाईट दिसते क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं. तर इथे जर आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर या वेबसाईटवरती आपण येऊ आणि इथे आल्यानंतर इथे खाली तर जुन्या प्रश्नपत्रिका आपल्याला भेटतील, ह्या वेगवेगळ्या वर्षांच्या असतील. परंतु जर तुम्हाला पूर्वपरीक्षेच्या हव्या असतील तर नोट्सवर इथे बघा नोट्स आहे, ऑनलाईन टेस्ट, बऱ्याच गोष्टी आहेत. तर नोट्सवर आपण क्लिक केलं तर इथं पूर्वपरीक्षेचं ऑप्शन आहे, I am P notes आहे, घटक परीक्षा प्रश्नपत्रिका आहेत आणि या ठिकाणी खाली पूर्वपरीक्षा. तर पूर्वपरीक्षेवर क्लिक केलं तर इथे आपल्याला सगळ्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहे खाली त्या पूर्वपरीक्षेच्या डाउनलोड करता येईल. उदाहरणार्थ जर मी मराठीवर क्लिक केलं तर मला या ठिकाणी मराठीची प्रश्नपत्रिका मिळेल आणि ही तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. ठीक आहे, तर थांबूयात इथे आणि आत्ताच तुम्ही जा लगेच गुगलवरती आणि गुगलवरती जाऊन टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका आणि या प्रश्नपत्रिका प्रत्येक विषयाच्या डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला फायदेशीर ठरतील. धन्यवाद.